बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. जमीन किंवा फ्लॅट खरेदी विक्री व्यवसायात अनेक नवनव्या समस्या निर्माण होत आहेत. त्या सोडवण्यासाठी इस्टेट ब्रोकर संघटनेची स्थापना गरजेची होती, असं माजी नगरसेवक सागर चाळके यांनी सांगितलं. इचलकरंजीतील राजाराम मैदानाच्या गाळ्यात इस्टेट ब्रोकर वेल्फेअर असोसिएशनचं कार्यालय सुरू झालंय. त्याच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. इचलकरंजी इथं नुकतीच इस्टेट ब्रोकर असोसिएशनची स्थापना झाली आहे. या संघटनेनं राजाराम मैदानाच्या गाळ्यात कार्यालय सुरू केलंय. या कार्यालयाच्या कामकाजाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. संघटनेचे सचिव अशोक कुंभार यांनी संघटना सुरू करण्याबाबतचा उद्देश विशद केला. त्यानंतर माजी नगरसेवक सागर चाळके यांच्या हस्ते कामकाजाला सुरुवात झाली. जागा आणि घर घेण्याचं सर्वसामान्यांचं स्वप्न पूर्ण करणारा दुवा म्हणजे इस्टेट एजंट आहे. या सर्वांनी एकत्र येऊन कुटुंबाप्रमाणे काम करणं गरजेचं आहे. व्यवसायामध्ये येणाऱ्या अनेक अडचणी सोडवण्यासाठी इस्टेट ब्रोकर संघटना उपयुक्त ठरेल, असं सागर चाळके म्हणाले. तर कागदपत्र आणि जागेशी संबंधित अडचणींसंदर्भात संघटनेला सहकार्य करू, असं माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांनी सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश मोरबाळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रसाद खोबरे यांनीही शुभेच्छापर मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला खोतवाडीचे मारुती गायकवाड, संघटनेचे अध्यक्ष सुनील लंगोटे, उपाध्यक्ष धोंडीराम बेडगे, आनंदा घोरपडे, युनुस मुजावर, राजाराम पाटील, प्रवीण पवार, राजू शिरगुप्पे, प्रसाद रंगाटे, राहुल महालिंगपुरे यांच्यासह संघटनेचे सदस्य उपस्थित होते.